नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासमोर स्वामी समर्थांची कापूर आरती सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही आरती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. कापुराची वात, कापुराची वात, ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. दया क्षमा शांती उजाळली ज्योती स्वामी उजाळली ज्योती. स्वयंप्रकाश रूप, स्वयंप्रकाश रूप स्वामी देखली मूर्ती. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. मी तू पण काजळ काजळी गेली स्वामी काजळी गेली. निजानंद तनुपाई, निजानंद तनुपाई ओवाळीली. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामी आरती केली. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव तनुपाई अर्पिली. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजची जाळीला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. धन्यवाद.
धन्यवाद.